ऐका हो ऐका, आपल्या गावनी मराठी शाळामा आज आनंद बाल आनंद मेळावा भरावशे हो भरावशे. म्हणून घर नाश्ता करू नका, खिसा गरम करीत शाळामा या. कचोरी, समोसा, पाववडा, वडापाव, खमण, पाणीपुरी, फ्रेंच फ्राईज, आखो बरंच काही खाव गरमागरम खावाले या हो खावाले या.
आनंद मेळाव्यासाठी जमलेले सर्वे खवय्येगिरी, अ, सकाळच्या वेळी सगळ्यांचा जठराग्नी पेटलेला असतो आणि या पेटलेल्या अग्नीला शांत करण्यासाठी सगळे जमलेले ग्रामस्थ मंडळी आणि ज्यांनी सुंदर सुंदर स्वयंपाक करून या ठिकाणी मुलांसाठी अ, तयार करून दिलेला आहे, अशा सगळ्या अन्नपूर्णा या सर्वांचं मी मनापासून स्वागत करते आणि खूप वेळ न घेता या आजच्या कार्यक्रमाचं उद्घाटन अ, अध्यक्षांच्या सांगण्यानुसार की अ, शाळेतल्या युवा प्रशिक्षक कोमल रमेश साळुंके यांनी करावं अशी मी त्यांना विनंती करते. कब बुलबुल क्लॅप्स गो. चल ये इकडे दीपक, काय घ्यायचं तुला सांग. कोणती एक वस्तू कोणती पाहिजे तुला? काय खायचं यातलं? काय खायचं सांग. पाहून ये मला सांग. तुला काय खायचं?
दीपालीची स्वादिष्ट कचोरी खा. माझी कचोरी फारच भारी, फक्त दहा रुपये.
साई स्पेशल सोनपापडी फक्त पाच रुपये.
हलका फुलका पणजी ढोकळा तुमच्यासाठी, तुमच्यासाठी खास गुजराती ढोकळा फक्त दहा रुपयात. या या, पटकन या.
A B C D E F G माझी आहे छान भजी, H I J K L M N भजी खा गरमागरम फक्त फक्त दहा रुपयात.